महाराष्ट्र राज्य जनसुरक्षा विधेयक युती सरकारच्या वतीनं बहुमतानं मंजूर करण्यात आलंय शहरी नक्षलवाद आणि लोकशाही विरोधी संघटनांचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक असल्याचं सरकारकडून सांगितलं जात आहे मात्र या विधेयकाला कोपरगाव महाविकास आघाडीनं काळा कायदा संबोधत तीव्र विरोध दर्शवलाय हो या संदर्भात आयोजित निषेध आंदोलनामध्ये महाविकास आघाडीनं जनसुरक्षा कायदा म्हणजे लोकशाहीचा आवाज बंद करण्याचा डाव असल्याचा आरोप केलाय तसेच सदर कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली या मागणीसाठी निवेदन तहसील कार्यालयात देण्यात आलं असून नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांनी ते स्वीकारले नेपाळ सारखी परिस्थिती टाळायची असेल तर हा कायदा तात्काळ मागे घ्यावा अन्यथा यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाविकास आघाडीतर्फे करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला या आंदोलनात महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते जनतेचा सामाजिक कार्यकर्त्यांचा पत्रकारांचा युवकांचा विद्यार्थ्यांचा आमच्या महिला भगिनींचा आणि सर्व वंचित घटक जे यांचा आवाज दाबण्याकरता एक जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी पाश्विभाऊ माताच्या द्वारावर त्यांनी पारित केलं मुळामध्ये याच्यामध्ये त्यांनी अर्बन नक्षलवादाचा त्या ठिकाणी त्याच्याकरता आम्ही करतोय सांगितलं पण जे विधेयक बनवलं त्याच्यामध्ये नक्षलवाद हा शब्दच नाही म्हणजे नक्षलवादाचं नाव करायचं आणि त्यानंतर सरकारच्या विरोधातला गावोगावचा तालुका पातळीवरचा शहर पातळीवरचा आवाज दाबायचा याच्या करता हे विधेयक या सरकारने आणलेलं आहे म्हणजे विद्यार्थ्यांनी उद्या एस टी करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार पासेस करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार आमच्या महिला भगिनींनी रेशन करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार आणि राजकीय पक्षांनी जर सरकारच्या विरोधात भूमिका घेतली तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांकडून अटक करायची तरतूद या विधेयकामध्ये केलेलं आहे नक्षलवादाचं कोणी समर्थन करत नाही पण तुमच्या कायद्यात जर हा शब्दच नाहीये तर हा कायदा जे कोणी विरोधी पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा जे कोणी सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांना सगळ्यांना दाबण्याकरता कायदा आहे पोलिसांना अमर्यादा अधिकार या कायद्यामध्ये दिलेले म्हणजे पोलीस तुमच्या घरात घुसून तुमच्या घराची विना वॉरंट त्या ठिकाणी तपासणी करू शकतात दोन ते सात वर्षाची शिक्षा अजामीन पत्र गुन्हे याच्यामध्ये दाखल होऊ शकतात आणि ते कोणावर होऊ शकतात तर सामाजिक कार्यकर्त्यांवर होऊ शकतात राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर होऊ शकतात म्हणजे तुमचं म्हणणं काय संविधान जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि देशांनी ते स्वीकारलं त्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन बाजू त्या ठिकाणी निश्चित झाल्या आणि जनतेच्या प्रश्नावर सत्ताधाऱ्यांनी सत्तेतून प्रश्न सोडवायचे आणि विरोधकांनी जनतेच्या प्रश्नावर बोट ठेवून आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न त्या ठिकाणी व्यासपीठावर आणायचे हीच भारताची राज्य घटना सांगते आणि त्याच्यातून दडप सही करायचा प्रयत्न या महायुती सरकारने या राज्यातल्या केलेला आहे एकीकडे हे जाती जातीत भांडणं लावतात मराठा समाजाला वेगळं सांगायचं ओबीसी समाजाला वेगळं सांगायचं आमच्या धनगर बांधवांना वेगळं सांगायचं बंजारी बांधवांना वेगळं सांगायचं आणि याच्यातून आपण जर पाहिलं तर सगळे समाज त्या ठिकाणी रस्त्यावर आहेत एवढा परिस्थिती आहे लाडली बहिण्याचे हप्ते देत नाही एकवीसशे देणार होते पंधराशेला थांबले कुठलंही काम त्या ठिकाणी ठप्प आहे परवा आमच्या एका कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रवीण शिंदे आज तिथे एक व्हिडिओ केला आमचे राजेश मंटाला इथे निसर भाई पोळ भाऊसाहेब जितेंद्र धनशुरे का आम्ही काही महाविकास आघाडी म्हणून इथं आंदोलन करत नाही तर या जनसुरक्षा विरोधी विरोधक विरोधी विरोध संघर्ष समिती जी आहे तिच्या माध्यमातून हे आंदोलन इथे आणि माझी नागरिकांना विनंती की आपण याच्यामध्ये आपण सुद्धा वाज नगरपालिका आहे शास्तीचा मुद्दा येतो कोणाच्या दारात गटार रस्ते पाणी नाळाला गढूळ येत आणि म्हणून जर नागरिक नगरपालिकेवर गेले तर त्यांच्यावर सुद्धा धडा धडा गुन्हे या ठिकाणी दाखवू शकतात असा जुलमी कायदा आहे म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून नागरिकांना सुद्धा आव्हान आहे पवार साहेब असतील उद्धव साहेब असतील हर्षवर्धन सपकर साहेब असतील आमच्या राजकीय पक्षांच्या पुढाकारांनी याच्यामध्ये आम्ही आलो तरी सुद्धा हे व्यासपीठ हे आपण खुलं ठेवलेलं आहे जनसुरक्षा विरोधक विरोधी संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण हे प्राथमिक आंदोलन केलेलं आहे आणि हा कायदा जर सरकारने माग घेतला नाही तर अतिशय तीव्र स्वरूपात आपल्या सगळ्यांना भविष्यामध्ये आंदोलन करायचं आहे त्याच्याकरता नागरिकांना मी आवाहन करतो या विधेयकाच्या विरोधात तेरा हजार हरकती आल्या त्याच्यातल्या साडे नऊ हजार हरकतीमध्ये हा कायदा रद्द करावा सरकारने अशी मागणी केली त्याला सुद्धा या सरकारने हरताळ फासलेला आहे त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनी जो अधिकार साम सर्वसामान्य नागरिकाला दिलेला आहे स्वातंत्र्याचा त्याच्यावर गदा आणणार सरकार आहे आणि या विधेयकाचा मी निषेध करतो आणि आम्ही सगळे या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो तुम्ही फक्त तुमच्या मार्फत आम्हाला मुख्यमंत्र्यांना द्यायचे तेवढा आपण रवाना करा हे सांगतो आणि दोन ऑक्टोबरला याच विषयावर पुन्हा या ठिकाणी आपल्याला आंदोलन करायचंय गांधी जयंतीच्या दिवशी हे सुद्धा या निमित्ताने जाहीर करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र जन सुरक्षा विधेयकाच्या नावाखाली जो कायदा आणलेला आहे तो कायदा लो लोकशाहीला मारक आहे आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य वर्गात आणणार आहे तरी सदरचा कायदा त्वरित माग घ्यावा कारण आणीबाणी जर तुम्ही भरपूर निषेध केला हे इक्वल टू आहे ना म्हणजे जनसुरक्षा कायदा फक्त आणीबाणी याला म्हटलं नाही जन सुरक्षा कायदा याला म्हटलेला आहे दुसरं काय आणीबाणीमध्ये विरोध करणं डायरेक्ट न विचारता काही न करता जेलमध्ये टाकून दिलं तसंच हे आहे आम्ही समजा सरकार विरुद्ध एखादा शब्द बोललो किंवा आंदोलन केलं किंवा काही सत्याग्रह जरी केला तरी आम्हाला दोन वर्ष किंवा सात वर्ष शिक्षा होऊ शकते कारण काय तुम्ही सरकार विरुद्ध निदर्शन केले आणि त्याला गोंडस नाव दिलं नक्षलवाद हिंसाचाराला कोणी समर्थन करणार नाही आणि आपली महाराष्ट्राची जनता ते एवढी उशीक आहे बर फडणवीसला सहन केलं ना सगळ्यांना सहन केलं तरी पण काही कुठे हालचाल झाली का तरी व महाराष्ट्रात तरी हे विधेयक लागू करू नये आणि जन सुरक्षा कायदा त्वरित रद्द करावा अन्यथा यापेक्षा आता नेपाळचं उदाहरण द्यायला काही हरकत नाहीये नेपाळमध्ये असंच झालं त्या सरकारने अतिरेक केला भ्रष्टाचाराचा अतिरेक केला बाकीच्या सगळ्याच गोष्टीचा अतिरेक केला तिथं काय परिस्थिती झाली हे बघितलं तुम्ही सुप्रीम कोर्ट सुद्धा जाळून टाकलो लोकांनी हा पंतप्रधानांना ठेवलं ना नाही तर इथं तर काय फडणीस बिडणीस काय कोण आहे हे शिवसेना उठली तर मग सगळं वाटळून जाईल पण आपल्याला काही तसं करायचं नाही तरी पण जे सुरक्षा कायदा सरकारने त्वरित माग घेऊन त्यांना विनंती करतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र माहिती सरकारने जो जन सुरक्षा कायदा आणलेला आहे त्या कायद्याच्या विरुद्ध आता तेरा हजार हरकती आम्ही सुद्धा त्या ऑनलाईन हरकती नोंदवलेल्या होत्या पण तो जो कायदा आणलेला आहे कायदा आणण्याची सरकारला गरज का पडली सरकार म्हणतं अर्बन नक्षल म्हणून आम्ही कायदा आणला पण सारखा कायदा असताना देशात भारतीय दंडविधान त्याच्यात अनेक तीन कायदे आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा कायदा असताना कायदा आणण्याची गरज का पडली ह्या कायद्याकडे जर पाहिलं तर हा कायदा आहे जो कोणी रस्त्यावर सरकारच्या विरोधात येईल किंवा प्रतिक्रिया देईल त्याला अटक केल्यानंतर त्याला सात वर्ष शिक्षा आहे परंतु भारतीय दंडविधान संविधान मध्ये जर असा एखादा आरोपी अटक केला तर त्याच्या घरच्यांना सांगितलं जातं का तुझ्यावर असा अशा प्रकारचा गुन्हा आहे तो जिल्हा कोर्टात आहे त्याच्या घरच्यांना कल्पना दिली जाती पण ह्या कायद्यात जर अटक केलं तर त्याच्या विरुद्ध दाद कुठं मारायची याचा सुद्धा उल्लेख नाही का जिल्हा कोर्टात जायचं का हायकोर्टात जायचं का सुप्रीम कोर्टात जायचं म्हणजे आज सरळ सर या सरकारची हुकुमशाहीकडे वाटचाल म्हणजे वर हळूहळू स्लो रीतीने आणि आता राजा म्हणून सांगितलं नेपाळमध्ये काय झालं नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी आली तिथला तरुण रस्त्यावर उतरला पंतप्रधानांची बायको सुद्धा जाळून टाकली त्यांनी हा माझी पंतप्रधानाची बायको सुद्धा जाळून टाकली त्यांनी घरात देवेंद्र फडणवीस सरकारला एक गोष्ट निश्चित सांगतो हे आंदोलन आम्ही आंबेडकर आम चळवळीतले कार्यकर्ते सामाजिक प्रश्नावर कायम रस्त्यावर उतरतो आम्ही जेव्हा रस्त्यावर उतरू तो निश्चित हा कायदा आमच्यासाठी असं समजतो कारण ह्या मनोवादेविरुद्ध जर सर्वात जर कोणी लढत असेल रस्त्यावर तर आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते काल पण त्यांची आमची लढाई काल बी त्यांच्या बरोबर होती आज बी ये आणि उद्या भी महाराष्ट्र सरकार मध्ये पंच्याण्णव साली ताडासारखा कायदा होता ताडासारखा कायदा मागा घेतला म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारला आमची निश्चित विनंती का कायदा मागा जर नाही घेतला तर जन होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन होईल आणि त्याची सर्व जबाबदारी या प्रशासनाची करील नेपाळचं उदाहरण घ्या बांगलादेशचं घ्या अफगाणिस्तानच घ्या पाकिस्तानच घ्या श्रीलंका घ्या भारतात लोकशाही आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे तो आंबेडकर आणि कपून घेणार नाही आणि त्याच्यासाठी काल पण आम्ही रस्त्यावर होतो आज मी रस्त्यावर आहे आणि भविष्यात सुद्धा रस्त्यावर कधी पण उतरणार त्यांनी कोणताही कायदा करा आम्हाला गुन्हेगार म्हणून ठरवा पण त्याच्यावरची लढाई आमची निश्चित चालू राहील एवढं बोलतो जय भीम जय भारत माझ गाव चॅनल साठी स्वप्नील कोपरे कोपरगाव